Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत आता अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. चारुहासने अक्षराला भुवनेश्वरीचं सत्य सांगितलंय. त्यानंतर आता अक्षरा भुवनेश्वरीचे सगळे डाव उलटून लावण्याचा प्रयत्न करतेय. भुवनेश्वरी अधिपतीची खरी आई नाहीये हे कळल्यानंतर आता अक्षरा प्रत्येक गोष्टीत तिच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करतेय. तर आता सगळ्याचा विचार करत अक्षराने पुन्हा एकदा शाळेत जाण्याचा निर्णय घेतलाय. ही गोष्ट भुवनेश्वरीला मात्र पटली नाहीये, म्हणून तिने अक्षरावर हात उचलण्याचा प्रयत्न केलाय. पाहुयात मालिकेचा हा खास promo.
मी आजपासून शाळेत जाणार.
तुम्ही या घराबाहेर पाऊल ठेवणार नाही, ह्यो आमचा निर्णय, नाहीतर गाशा गुंडाळून जावं लागल.
पाहुण्या म्हणून आलेल्या बाईला घराबाहेर काढणं जर बाबांना जमलं नसेल तर कायदेशीर लग्न करून घरात आलेल्या अधिपतींच्या बायकोला कुठल्या अधिकारानं तुम्ही घराबाहेर काढणार आहात?
तुझी ही हिंमत!
खूप अन्याय सहन केलाय, आता नाही सहन केला जाणार.
Tula Shikvin Changlach Dhada रात्री 8 वाजता झी मराठीवर.
अक्षराने घेतला अन्याय सहन न करण्याचा निर्णय असं कॅप्शन या promo ला देण्यात आलंय. तर अनेकांनी कमेंट्स करत त्यांची मतं मांडली आहेत. या सगळ्यात अधिपती अक्षराची मदत करणार का? अक्षराच्या या निर्णयाने मालिकेत काय नवीन ट्विस्ट येणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.